साधू साधू साधू. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. साधू साधू साधू. दयेचे आगर, करुणेचे महासागर, विश्वाला शांती देणारे तथागत भगवान बुद्ध, तसेच त्यांचा सुविख्यात असणारा हा सद्धम्म, सद्धम्मावर आरूढ असणारा सदापूजनीय श्रावक संघ, या तीनही रत्नाला माझे त्रिवार वंदन. तसेच माझे गुरुवर्य आचार्य उपाध्याय यांना सुद्धा माझे त्रिवार वंदन. आज आपण बघूया नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. अनेक लोकांचा असा विचार आहे, समज आहे की बौद्ध लोक देवाला मानत नाही, मग हे बुद्धाला भगवान का म्हणतात? यावर अनेक लोकांनी बऱ्याचपैकी चर्चा केल्या, टिप्पणी केलेली आहे. तर भगवान बुद्धाला, तथागताला आपण बुद्ध, भगवान बुद्ध असे का म्हणतो? म्हणजे भगवान शब्द काय येतो? तर आपण याचा आज अभ्यास करूया. हे काही प्रमाणामध्ये आपण थोडी चर्चा करून जाणून घेण्याचे प्रयत्न करूया. नमो तस्स भगवतो अरहतो, माझे नमन आहे त्या भगवान अरहंत सम्मा संबुद्धस, सम्यक सम्यक संबुद्धाला. या प्रकारे आपण त्या बुद्धाला नमन करतो जे भगवान अरहंत सम्यक संबुद्ध आहे, त्यांना आपण नमन करतो, वंदन करतो, नमस्कार करतो. या प्रकारे रोज आपण वंदनेमध्ये, पूजेमध्ये म्हणत असतो.
तर अनेक लोकांचा या भगवान या शब्दावर आक्षेप आहे, आरोप आहे की हे बुद्धिस्ट लोक देवाला मानत नाही तर मग भगवान का म्हणतात? तर आपण कोणत्या अर्थाने बुद्धाला भगवान म्हणतो? तर बघूया. भगवाती वचनं सेठं भगवाती वचनमुत्तमं गरुगारवयुक्तो सो भगवा तेन उच्यतीति. कशामुळे आपण भगवान म्हणतो? भगवान शब्द श्रेष्ठ आहे, भगवान शब्द उत्तम आहे, ते खूपच गौरवनीय आहे, म्हणून बुद्धाला भगवान म्हणतात. पुन्हा दुसऱ्या गुणांमुळे पण आपण भगवान म्हणतो. भग्ग रागो भग्ग दोषो भग्ग मोहो ती भगवा. आपण कोणत्या अर्थाने भगवान म्हणतो? भग्ग रागो, रागाग्नीला ज्याने भग्न केले. भग्ग दोषो, जो दोषाग्नी आहे, द्वेषाग्नी आहे, त्याला भग्न केले म्हणजे नष्ट केले. मोहो, भग्ग मोहो, मोहाग्नीला ज्यांनी नष्ट केले. अनासवो भग्गस्स पापका धम्मा भगवा तेन उच्चती. या गाथेचा अर्थ, या वचनाचा अर्थ या प्रकारे आहे की त्यांनी रागाग्नी, राग म्हणजे आसक्ती, आसक्तीचा अग्नी सदैव आपल्या चित्तामध्ये वाढत जातो. आसक्तीचा अग्नी त्याने नष्ट केलेला आहे, आसक्तीपासून मुक्त झालेले आहे. द्वेषाग्नी, द्वेषाच्या अग्नीला त्यांनी नष्ट केलेले आहे. मोहाग्नी, मोहाच्या अग्नीला सुद्धा त्यांनी नष्ट केलेले आहे. तीनही अग्नीला ज्यांनी नष्ट केले, अनाश्रव झाले, कोणत्याही प्रकारचा आश्रव शिल्लक राहिलेला नाही, की जे वारंवार पुन्हा जन्म घेण्यासाठी तयार होतात असे आश्रव एकही त्यांनी शिल्लक ठेवलेला नाही. नत्थी दानी पुनः भवती, आता पुन्हा त्यांचा जन्म नाही. त्यांनी या तीन विकारांना, तीन दुर्गुणांना नष्ट केले. रागाग्नी, द्वेषाग्नी आणि मोहाग्नी यांना त्यांनी भग्न केले, नष्ट केले, त्यामुळे त्यांना भगवान म्हणतात. भग्ग म्हणजे नष्ट करणे, वान म्हणजे तृष्णा. तृष्णेला ज्यांनी नष्ट केलेले आहे त्याला भगवान असे म्हणतात. या प्रकारे संबोधल्या जाते, भगवान बुद्धाला भगवान म्हणून संबोधल्या जाते.
त्या पुण्यपुरुषाला जगातील बौद्ध लोक या अर्थाने भगवान म्हणतात. भगवान म्हणजे ते नव्हे की ज्यांच्याजवळ राग, द्वेष, मोह आहे, असे भयभीत आहे म्हणून त्यांच्याजवळ शस्त्र बाळगल्या जाते, असे भगवान नाही. ज्यांच्या सर्व तृष्णा नष्ट झालेली आहे, विकार मुक्त झालेले आहे, अशाला भगवान म्हणतात. या अर्थाने आपण आणि या जगात कुणीही त्यांना बुद्धाला भगवान म्हणतात. ज्यांचे रागाग्नी, द्वेषाग्नी, मोहाग्नी नष्ट झालेला नाही आहे, अशा लोकांना भगवान या शब्दाने उच्चारल्या जात नाही, भगवान म्हणण्यास पात्र नाही. ज्यांच्यामध्ये दे राग, द्वेष, मोह अजून शिल्लक आहे, या क्लेशांनी युक्त आहे, अशा लोकांना भगवान हा शब्द वापरल्या जात नाही, लागू पडत नाही. जे या क्लेशांना नष्ट करतो असा या धर्तीवर कुणीही नाही बुद्धाशिवाय. या धर्तीवर कुणीही नाही की ज्याने राग, द्वेष, मोह या तीनही अग्नीला ज्याने भग्न केलेले आहे, नष्ट केलेले आहे, असा या धर्तीवर तुम्हाला कोणताही संत, साधू, महंत कोणीही मिळणार नाही. म्हणून सर्व ज्यांना भगवान म्हणून उद्देशले जाते ते या संज्ञेस पात्र नाही. या प्रकारे क्लेशांना नष्ट करणाऱ्यालाच भगवान असे म्हणतात. तर या धर्तीवर कुणीही असा बुद्धासारखा मुक्त पुरुष, निर्विकार पुरुष, निर्मल चित्तवाला असा कुणीही दिसत नाही. बौद्ध लोक अशा भगवानाला मानत नाही की ज्यांच्यामध्ये राग, द्वेष, मोह शिल्लक आहे, म्हणून ते कोणत्याही देवदेवताला भगवान म्हणत नाही किंवा पूजत नाही. ते जर भगवान असेल तर ते निर्भय असेल. निर्भय का असेल? कारण त्यांच्यामध्ये भय नाही आहे, म्हणून ते कोणाची त्यांची वैरता नाही, निर्वैर आहे. जो निर्भय आहे तो निर्वैर आहे, त्याला कुणी कुणाचेही भय नाही, तर तो निर्भय आहे. जो निर्भय आहे, निर्वैर आहे, त्याला शस्त्राची आवश्यकता नाही. शस्त्र तो घेत नाही, शस्त्र त्याच्या जवळ नसते.
या प्रकारे त्याचा कुणीही या जगामध्ये शत्रू नसतो, त्याला भय कसला? ज्याचा कुणी शत्रू नाही त्याला भय कसला? तो निर्भय आहे, निर्वैर आहे. मग निर्भय व्यक्ती आपल्याजवळ कोणत्याही प्रकारचं शस्त्र ठेवणार नाही, धारण करणार नाही. त्याच्याजवळ जे निर्भय नाही, जे वैरयुक्त आहे, वैराने भरलेले आहे, ज्यांना वाटते की आमचे कुणीतरी शत्रू आहे, आजूबाजूला आमच्यावर हमला करतील, आमच्यावर चढून येतील, म्हणून त्यांच्याजवळ कुणाजवळ ढाल आहे, तलवार आहे, नेजा आहे, कट्यार आहे, बाण आहे, या अशा शस्त्रांची गरज त्या लोकांना पडते ज्यांच्याजवळ काहीतरी भय शिल्लक आहे, वैर शिल्लक आहे. परंतु बुद्ध तर असे आहे की हाती न घेता तलवार बुद्ध राज्य करी जगावर. बुद्ध कसे आहे की हाती तलवार न घेता शांतीने या देशामध्ये नांदत आहे. म्हणून अशा प्रकारच्या बुद्धाला भगवान म्हणतात, ज्यांच्याजवळ शस्त्र नाही, निर्भय आहे, निर्वैर आहे, म्हणून त्यांना भगवान असे म्हणतात. भग्ग रागो भग्ग दोषो भग्ग मोह ती भगवा, ते भगवान, या प्रकारे त्यांना भगवान या शब्दाने संबोधल्या जाते. हे बुद्धाचं तत्व, बुद्धाचं ज्ञान न समजल्यामुळे अनेक लोक यावर आक्षेप घेतात या शब्दावर की बौद्ध लोक असे भगवान का म्हणतात? त्या जे लोक राग द्वेष मोहाने युक्त असणाऱ्या लोकांना भगवान म्हणतात, ज्यांच्याजवळ ढाल तलवार नेजा कट्यार बाण शस्त्र आहे अशा लोकांना भगवान म्हणतात. मग यांच्यात आणि बुद्धिस्ट लोकांमध्ये फरक काय? हे का भगवान म्हणतात? या प्रकारे त्यांचे विचारसरणी आहे. त्यांना हे तत्व न समजल्यामुळे, याच्यामधला फरक न कळल्यामुळे, तर अशा तऱ्हेने बुद्धाला भगवान म्हटल्या जातो. त्यामुळे या दुर्गुणामुळे मनुष्य शत्रूंना महत्त्व देतो, म्हणून तो भयभीत असतो. भयभीत असणाऱ्या व्यक्तीला कोणत्या ना कोणत्या शस्त्राची, लाठीची आवश्यकता पडते, गरज भासते. परंतु बुद्धाला मात्र अशा कोणत्याही शस्त्राची आवश्यकता भासली नाही, कारण ते त्यांचा या जगात कोणीही शत्रू नाही, ते निर्वैर आहे, निर्विकार आहे. त्यांचं चित्त सर्व विकारातून मुक्त झालेलं आहे, म्हणून ते संपूर्ण प्राणीमात्रावर मैत्री करतात. त्यांचा शत्रू कुणीही नाही, म्हणून त्यांना कोणत्याही शस्त्राची आवश्यकता पडत नाही. ज्यांच्याजवळ शस्त्र आहे, ज्या देवी देवतांनी शस्त्र धारण केलेले आहे, ते या भगवान या संज्ञेस पात्र नाही, म्हणून त्यांचे शत्रू भरपूर आहे, म्हणून त्यांना भयसुद्धा आहे, शस्त्राची आवश्यकता वाटते. परंतु बुद्धाला मात्र या शस्त्रांची आवश्यकता नाही आहे. निर्भय आहे, निर्विकार आहे, त्यामुळे त्यांना भगवान या शब्दाने संबोधल्या जाते. तर अशा प्रकारे आपण आज या श भगवान शब्दाचा थोडक्यामध्ये अभ्यास करून जाणून घेण्याचे प्रयत्न केलेले आहे. राग, द्वेष, मोह ज्याचा संपतो तो व्यक्ती भगवान या संज्ञेस पात्र असतो. म्हणून रागाग्नी, द्वेषाग्नी, मोहाग्नी ज्यांनी संपवला असे ते बुद्ध भगवान या संज्ञेस पात्र आहे. म्हणून जगातील सर्व लोक बुद्धाला भगवान या अर्थाने संबोधतात. तर आज आपण या भगवान शब्दाचा अभ्यास केलेला आहे थोडक्यामध्ये. तर जे काही आपण हे जाणून घेण्याची जी इच्छा केलेली आहे, जाणून घेण्यासाठी प्रयत्न केलेले आहे आणि मी या प्रकारे बुद्धवचन ही देशना करून जे पुण्य अर्जित केलेलं आहे, हे पुण्यकर्म सर्वप्रथम चारही दिशेला असणाऱ्या देवतागणांना अनुमोदन करतो. या पुण्यकर्माच्या बलाने चारही दिशेतील देवतांना श्रद्धाशील श्रुत त्याग प्रज्ञा प्राप्त हो. चारही दिशेतील देवता बुद्ध शासन चिरस्थायी ठेवण्यासाठी मदत करो. चारही दिशेतील देवता तुम्हा सर्वांना धार्मिक सुरक्षा प्रदान करो. चारही दिशेतील देवतांना बुद्धाच्या शासनामध्ये उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधू साधू साधू. यानंतर या पुण्यकर्मातला काही वाटा त्या लोकांना पोहोचो जे लोक सदैव आपल्यावर अनुकंपा करतात, कल्याणाची भावना करतात, आपलं हित चाहतात, आपलं कल्याण चाहणारे कल्याण मित्र, आपले गुरुजन, आचार्य, उपाध्याय, जन्म देऊन महान उपकार करणारे उपकार करता माता पिता, संकटकाळी मदतीला धावून येणारे ज्ञातिगण, चार प्रत्ययाने भिक्षू संघाची सेवा करणाऱ्या उपासक उपासिका, चिवरदान करून, भोजनदान करून, शयनासन दान करून आणि दवाई दान करून या चार प्रत्ययाने जे जे उपासक, ज्या ज्या उपासिका भिक्षू संघाची सेवा करतात त्यांच्यापर्यंत हे पुण्यकर्म पोहोचो. या पुण्याच्या बलाने त्यांच्यावर येणाऱ्या साऱ्या आपत्ती, विपत्ती, दुःख, भयरोग नष्ट हो. त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये, व्यवसायामध्ये अभिवृद्धी हो. ते बुद्ध शासनामध्ये रत हो. त्यांना श्रद्धाशील श्रुत त्याग प्रज्ञा प्राप्त हो. सिद्धार्थ गौतम बुद्धाच्या शासनामध्ये उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधू साधू साधू. सुखी हो. सर्वांचे मंगल हो, कल्याण.